नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट रेसिपी, fishfry आहे. तर आज आपण बनवणार आहोत हलवा मसाला फ्राय. तर मी आज तुम्हाला दोन पद्धतीने फिशची रेसिपी दाखवणार आहे. आपण एक कट करून आणलेले आहेत असे तुकडे करून, आणि एक अख्खी दोन जे आहेत अख्खी आहेत, त्याला आपण कट असं वरून असे चिऱ्या मारल्यात आणि मधून असं कट केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत. तर बघा, ही आपण आज मार्केटमधून आणलेली आहे. आज आपण गेलो होतो मालाडला, मुंबईमध्ये मालाड या ठिकाणी फिशचं खूप मोठं मार्केट असतं, होलसेल मार्केट. त्या ठिकाणी आपण जाऊन आपण मच्छी आणलेली आहे, खूप साऱ्या मच्छी आणल्या. तर मी आज तुम्हाला हलवा मसाला फ्राय बनवून दाखवणार आहे. बघा, तर एक साईडने आपण असं कट केलेलं आहे, हा इकडचा भाग आपण तोंडाकडचा काढलेला आहे आणि इथून असा हा कट केलेला आहे. तर तुम्ही जर अख्खी फिश बनवत असाल हलवा फिश, तर तुम्हाला ही अशी अख्खी घेऊन तिला कट करायचं आहे आणि ही एक साईडने असं मधून पूर्ण कट करायचं आहे, ह्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. दुसरा आहे, आपण या फिशचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तिकडूनच आणलेले आहेत मार्केटमधूनच कट करून. त्यांना आपण घरी आणून मस्त एकदम फ्रेश पाण्याने धुवून ठेवलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी, तर मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी घेतलेला आहे भरपूर असा लसूण, पुदिना, हिरवी कोथिंबीर, अर्धा लिंबू आणि खूप सारी हिरवी मिरची. तर आपण याची एक चांगली पेस्ट बनवून घेणार आहोत, मिक्सरला बारीक करून मग ती आपण ती फिशला लावायची.
अशा प्रकारे याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, फाईन एकदम. हा जो मधून कट केलेला भाग आहे ना, त्याला आपण तो हिरवा मसाला इथे मध्ये भरणार आहोत. आणि बाहेरून जो आपण हे मसाले घेतलेले आहेत ते मिक्स करून याला लावणार आहोत. असं मधीपर्यंत भरायचं आहे. आता आपण दुसऱ्या फिशला पण असं सेम करणार आहोत. घेतला आहे 1 चमचा मालवणी मसाला, लाल तिखट 1 चमचा, हळदी पावडर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, अर्धा लिंबू आपण ऑलरेडी ग्रीन चटणी बनवली आहे त्याच्यामध्ये टाकलेला आहे.
आता याला आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. एक अर्धा चमचा तेल, याला चांगलं असं मिक्स करायचं. अगोदर आपण मच्छीला मधून जे आहे हिरवा मसाला भरलेला आहे, आता बाहेरून याची कोटिंग करणार आहोत. असंच दुसऱ्या बाजूने पण सेम मसाला लावून घ्यायचा आहे. आता अशाच प्रकारे आपण सगळ्या मच्छींना मसाला लावून घेणार आहोत दोन्ही साईडनी. आता आपण याला 1 तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. पुढची स्टेप मी तुम्हाला 1 तासानंतर दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, आता 1 तास झालेला आहे. फिश आपली चांगली मॅरिनेट झालेली आहे. तर आता आपण पुढची स्टेप करणार आहोत. या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. जरासं मीठ ॲड करणार आहोत. मग आपण याला चांगलं मिक्स करणार आहोत हाताने. तर बघा मित्रांनो, आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा आपला चांगला गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये तेल ॲड करणार आहोत.
तर अशा प्रकारे तुम्हाला ह्याला कोटिंग करून घ्यायची आहे पिठाची. आता आपण ठेवणार आहोत. बघा कोटिंग झालेली आहे. आता आपण याला तव्यावरती ठेवणार आहोत. तर मित्रांनो बघा, तर तेल जे आहे आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण गॅसचा जो फ्लो आहे तो एकदम स्लो टू मीडियम ठेवलेला आहे. आपल्याला आता ही 2 मिनटं अशीच ठेवायची आहे. 2 मिनटं झाली की मग आपण हिची बाजू चेंज करणार आहोत. तर मित्रांनो आता 2 मिनटं झालेली आहेत. तर आपण हिची साईड आता चेंज करणार आहोत. बघा किती भन्नाट काय कलर आलेला आहे एकदम. अशीच आपल्याला खालच्या साईडने पण आता हिला 2 मिनटं होऊ द्यायचं आहे. आता खालच्या बाजूला आपण चांगली फ्राय होण्यासाठी आपण इथे तेल टाकत आहोत. तर मित्रांनो बघा, ही आपली fishfry होऊन झालेली आहे दोन्ही साईडनी. आता आपण याला काढून घेऊया. आणि आपण जे दुसरे जे तुकडे करून आणले होते ना हलव्याचे फिशचे, ते आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने दाखवणार आहे करून. आता आपण तांदळाचं पीठ लावून केलं होतं, आता आपण रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून फ्राय करणार आहोत. आता या पिठामध्ये आपण रवा ॲड करणार आहोत. याला आपण मिक्स करायचं चांगलं.
आता आपण यामध्ये तेल ॲड करतोय, 2 ते 3 चमचे. याला पण आता आपण 2 मिनटं होऊ देऊया, मग याची साईड चेंज करूया. तर मित्रांनो बघा, आता 2 मिनटं झालेत आणि आता आपण हिची साईड चेंज केली आहे. तर बघा किती मस्त फ्राय झालेले आहेत, एकदम मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे, एकदम कडक, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. बघा आपले हे फिश फ्राय करून झालेलं आहे मस्त एकदम कडक. तर आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करू तो आणि तुम्हाला दाखवतो कसे बनलेत ते. तर मित्रांनो बघा, आपली डिश बनून रेडी आहे, हलवा मसाला फ्राय. तर बघा बनून रेडी आहे, कशी बनली आहे, एकदम कडक एकदम कुरकुरीत. ही आपण तांदळाचे पीठ लावून फ्राय केलेली आहे आणि ही जी आहे आपण रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून फ्राय केलेली आहे. बघा दोन्ही पण किती मस्त फ्राय झालेले आहेत. तर तुम्हाला जी पण पद्धत आवडेल तुम्ही त्या पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी बनली आहे ती.
तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला पण विसरू नका. जर तुम्ही बेल आयकन दाबलात तर आपल्या ज्या नवनवीन रेसिपी येतील त्या तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येणार. जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये पाठवा. तर मित्रांनो, चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. मी तुम्हाला अजून <clears throat> फिशेसच्या खूप साऱ्या रेसिपी दाखवणार आहेत. आपण हलवा फ्राय बनवणार आहोत, त्यानंतर सुरमई फ्राय बनवणार आहोत, कोळंबीची भाजी, छोट्या कोळंबीची आपण भाजी बनवणार आहोत. चला तर मग भेटूया, तोपर्यंत बाय बाय.